दिवाळी पहाट कार्यक्रमाला विरोध नाही, मात्र त्या कार्यक्रमामध्ये घुसणाऱ्या जिहादी व्यक्तीच्या प्रवेशाला आम्ही विरोध करतोय असं पतित पावन संघटनेनं म्हटलंय. उद्या आम्ही कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आणि जर काही चुकीचं झालं तर आमच्या पद्धतीनं कारवाई करू असा इशाराच यावेळी दिला गेला.
पुण्यात सारसबागेमध्ये पाडवा पहाट होती. या पाडवा पहाटेला हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध केला आहे.
आमचा विरोध कार्यक्रमाला किंवा पाडवा पहाटेला नाहीये. तिथं 2 वर्षाआधी एका व्यक्तीला, एका मुलीला, तिचं नाव आपण घेऊ शकत नाही काही गोष्टीमुळं, तिला निरोध फेकून मारला होता. हे 2 वर्षाआधी झालं. हे याचा पोलीस स्टेशनला आम्ही सांगितलं सुद्धा होतं. त्यानंतर तिथं नंगेनाच चालतात, वरती चढून पोरींना घाणघाण बोटं दाखवणं, शिट्ट्या वाजवणं, काहीतरी आपलं बाहेर काढून फिरवणं. परत तिसरी गोष्ट म्हणजे तिथं ड्रेसकोड, हाफचड्ड्या घालून मंदिरामध्ये येतात. संस्कृती कुठली पारंपरिक संस्कृतीमध्ये हाफचड्ड्या घालून येतात.
आज ती मुलगी पोलिसांकडे न जाता आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांकडे किंवा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडे कारण येते का? कारण की तिला सुरक्षा आमच्याकडे वाटते, पोलिसांकडे नाही. कायदा सुव्यवस्था, कायदा न्यायव्यवस्था कशासाठी? काहीतरी चुकीचं समाजात घडावं नाही म्हणून, कायदा सुव्यवस्थेचं पालन व्हावं म्हणून. मग तुम्ही काय वाट बघत बसणार का की हा हा करतोय का मग करू, असं काय आहे? महिलांचं सुरक्षण होणं गरजेचं, संरक्षण होणं गरजेचं आहे, महिलांचं सुरक्षा राहणं गरजेचं आहे. आयोजकांना फक्त काय इव्हेंट करायचं आहे, स्वतःची जाहिरात करायचं आहे म्हणून तुम्ही हिंदुत्ववाद्यांना अंगावर घेऊ नका. आम्ही तुमच्या संरक्षणासाठी तुम्ही चांगलं काम करताय, पण चुकीचा संदेश तुम्ही उगाच पसरवू नका.
कॅमेरामन सुमित भोसलेसह Sachin Jadhav, Saam TV news, Pune.
तर पुण्यातल्या सारसबाग इथल्याच 28 वर्षापासूनच्या दिवाळी पहाट कार्यक्रमाच्या आयोजकांना आता धमक्या आल्या आहेत. कार्यक्रमात धर्माविरोधी गाणी सादर होत आहेत असा आरोप करत काही संघटनांनी त्यांना धमकावलंय. त्याच्यामुळे आयोजकांनी कार्यक्रम रद्द करण्याचा विचार केला, पण पोलिसांनी मात्र इथे बंदोबस्त देण्याचं आश्वासन दिलं आणि त्यानंतर आता कार्यक्रम होणार आहे.
माझ्यासोबत आयोजक युवराज शहा सर आहेत. सर, खरं तर काय नेमकी घटना घडली त्याच्यामुळे तुम्हाला हा कार्यक्रम रद्द करण्याची रात्री वेळ आली होती?
अचानक एक व्हायरल आला की तुम्ही सारसबागेत जमा आणि आपण तो कार्यक्रम बंद पाडू वगैरे. तर आम्हाला हा कार्यक्रम बंद पाडण्याची भूमिका त्यांनी अशी सांगितली की या ठिकाणी जी गाणी होतात ती धर्मविरोधी आहेत वगैरे वगैरे वगैरे. तर अशी कुठली गाणी नाही की जी आपण रेडिओवर ऐकतो तीच गाणी जवळजवळ आपण इथं ऐकत असो. तर रेडिओवरच जर धर्मविरोधी गाणी लावत असतील तर मग प्रश्न आहे. परंतु मला असं वाटतं की एक प्रसिद्धीचा स्टंट असावा आणि त्यासाठी त्यांनी तो व्हायरल केला आणि व्हायरल केल्यामुळं आम्ही जरा सतर्क झालो आणि मग आम्ही पोलिसांशी संपर्क साधला आणि म्हणालो की बाबा याच्यामुळं शांतता भंग होऊ नये, आपल्यावरही दिवाळीमध्ये ताण येऊ नये जादा, म्हणून आम्ही हा कार्यक्रम मधून माघार घेतो. मग आम्ही पुन्हा सर्व कलाकारांशी संपर्क साधला, मांडवाल्यांशी साधला आणि परत सगळ्यांना सांगितलं की आपल्याला हा कार्यक्रम करायचा आणि मग आता आम्ही संपूर्ण कार्यक्रमाची तयारी चालू केलेली आहे.
कॅमेरामन सुमित भोसलेसह सचिन जाधव, Saam TV news, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.